मंडळी, पुरंदर केसरी पर्व 2च्या सेमीफायनलच्या अटीतटीच्या लढी मित्रांनो सुरू झालेल्या आहेत ते आपल्याला माहीत आहे. पहिले 1 ते 4 सेमी अगोदर काढले होते, त्याचा व्हिडिओ पहिल्या 4 सेमीमध्ये कोणकोणते टॉपचे नंदी पाहणार आहे ते आपण आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता सेमीफायनल 5 ते 8मध्ये मथुर 1001, सुंदर उर्फ कॉकटेल, पिस्टन 2211 आणि अर्जुन 1001 हे टॉपचे 4 नंदी मित्रांनो कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, हा सेमीफायनल 5 अतिशय टॉपचा सेमी निघालेला आहे. मित्रांनो हे चारही नामांकित नंदी म्हणजे मथुर, कॉकटेल, पिस्टन आणि अर्जुन 1001 हे चारही नंदी मित्रांनो सेमीफायनल 5मध्ये एकाच सेमीमध्ये निघालेले आहेत. हा असा पद्धतीचा टॉपचा सेमी हा सेमीफायनल 5 मित्रांनो होणार आहे.